आषाढी यात्रा अगोदर नगरपरिषदेवर पुन्हा संकट. बडवेचर झोपडपट्टीतील नागरिक आले रस्त्यावर. आषाढी वारी तोंडावर आली असताना पंढरपूर नगर परिषदेला धक्का देणारी घटना पंढरपूर शहरात घडली. संततधार पडणाऱ्या पावसामुळे बडवेचर झोपडपट्टी व महापूर चाळमधील गटारे व ड्रेनेज तुंबून रस्त्यावर येऊ लागले. परिणामी येथील जनता आक्रमक झाली. नगरसेवक नागेशभाऊ यादव यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेत विरोधात आंदोलन शोधण्याची भाषा करू लागले. या भागाचा नगर परिषदेकडून आजवर झालेला वनवास कथन करू लागले. येथील जनतेला कायमच साथ देणारे नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी सुमारे वीस वर्ष या भागासाठी कष्ट केलंय. त्यांच्या प्रयासाने या भागात दोन रस्त्यांच्या कामास मंजुरी मिळाली आहे. असं असतानाही येथील कामं कशी काय रखडली असा प्रश्न येथील नागरिकांना पडलाय. आता येत्या आषाढी यात्रे अगोदर काम पूर्ण न झाल्यास मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा या भागातील नेते मंडळींसह जनतेने दिलाय. यावेळी नगरसेवक नागेश यादव, समाजसेवक लोकेशप्पा यादव, प्रसाद यादव, दत्ता थोरात, विशाल परमार, रोहन खरात, मोहसिन बागवान, संतोष वाघमारे, नवनाथ गायकवाड, सनी रणदिवे, मल्लेश जाधव, उमर खटीक या प्रभागातील आदी महिला भगिनी उपस्थित होते. पाहुयात काय घडलंय तिथं.
केसकर साहेबाच्या नावानं, काळे साहेबाच्या नावानं या म्हणा आता इथं पूजा करायला.
आज पंढरपूर शहरामध्ये बडवेचर झोपडपट्टी आणि महापूर चाळ चाळी तिथं की वारंवार नगरपालिकेच्या उपअभियंता, बांधकाम विभाग अभियंता केसकर साहेब आणि पाणी पुरवठ्याचे अभियंता काळे साहेब यांना वारंवार या चेंबरची आणि घाण पंढरपुरात आपल्या वार्डामध्ये आमच्या पाणी येते म्हणून वारंवार तक्रार दिलेली आहे. तक्रारी दिली असताना सुद्धा ह्यांच्या ह्यांच्या टेबल आम्ही सांगायला गेलो का ह्यांच्या टेबलला कॉन्ट्रॅक्टदार बसलेले असतील. त्याच्यामुळं काळे साहेबाला दहा वेळा मी सांगितलं, केसकर साहेबाला दहा वेळा सांगितलं, पण आमच्या बडवेचर झोपडपट्टीमध्ये दोन रस्ते मंजूर असताना अजून सुद्धा काम चालू नाही. की आमच्या सर्व जनतेची आणि सर्व आमच्या रहिवाशीची एकच मागणी आमच्या वार्डातून की आमच्या गल्लीमध्ये, आमच्या वार्डामध्ये, आमच्या झोपडपट्टीमध्ये, आमच्या महापूर चाळीमध्ये जी चेंबर फुटून जे तुटलेले आहेत त्याच्यात अनेक वेळा अपघात झालेले आहेत. चेंबर प तुटलेले दाखवून, अपघात झालेले दाखवून मी स्वतः काळे साहेबाला व्हिडिओ पाठवलेले आहेत. व्हिडिओ पाठवले असताना सुद्धा काळे साहेबाकडे आणि केसकर साहेबाकडे वारंवार तक्रार दिलेल्या आहेत. तरी वारंवार तक्रार देत असताना सुद्धा केसकर साहेबांनी आणि काळे साहेबांनी कधीच ह्या गोष्टीची दखल घेतली नाही की एक मागासवर्गीय वार्ड आमचा वीस वर्ष असल्यामुळं त्या वीस वर्षामध्ये मी माझ्या घरातली नगरसेवक या वार्डात आहेत, तरी या काळे साहेबांनी आणि केसकर साहेबांनी अजूनपर्यंत आमची दखल घेतली नाही. ह्याच्या ह्या पुढं तर जर ह्या वेळेस जर या महिन्याच्या आत जर वारीच्या आत जर काम नाही झालं, वारीनंतर फार मोठा मोर्चा नगरपालिकेवर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या आषाढवारीला जी मुख्यमंत्री आपली येणार आहेत पंढरपूरमध्ये आषाढी वारीला, त्या आषाढी वारीला ह्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या विरोधात आम्ही पत्र देऊन वारंवार त्यांना आता मुख्यमंत्र्याला मी ह्याचं कॉन्टॅक्ट करणार, मुख्यमंत्र्याला मी वा वा आषाढी वारीत आल्यानंतर पत्र देणार आणि ह्याच्यावर कारवाई करा म्हणून सरळ आम्ही क्लिअर सांगणार. जर माझा जर वार्ड मागासवर्गीय असेल तर दलित वस्तीची जी निधी आलेला आहे, पाच वर्षे प्रशासन अधिकारी असताना पाच वर्षात पाच वर्षात सात सहा सहा एस सी बदललेले आहेत. त्याच्यामुळं नवीन सी ओला अजून काही इथली काय माहिती नाही, पण ह्याच्यात का अधिकारी लोकांनी राजकारण करून ही मागं वार्ड पाडण्याचं काम करत आहे. तर त्यांना विनंती करतो अजून एकदा की तुम्हाला मी वारंवार तक्रार देऊन सुद्धा तुम्ही काही काम करत नसाल तर मला पुढचा ह्याच्यावर निर्णय घेऊन उद्याच्या येणाऱ्या आषाढी वारीला मुख्यमंत्र्याला पत्र दिल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या गल्लीमध्ये इथं कमीत कमी दहा पंधरा ते वीस ड्रेनेज पूर्ण लिकेज झालेले आहेत. त्यातून घाण बाहेर येते, लहान लेकरं खेळतात, गाड्याचे अपघात होते, लाईटी वेळेवर नाही, त्या लाईटीचे सुद्धा फॉल्टेज झालेले आहेत, ते पण बल्ब गेलेले आहेत. वारंवार आम्ही मेंबरने सुद्धा आमच्या तक्रार केलेले आहे, तरीसुद्धा नगरपालिका अजिबात दैसित कुठल्याच गोष्टीचं रिक्स घेत नाही. याच्यावर आम्हाला काहीतरी द्यावा आणि आम्ही आमच्या मेंबरला सपोर्टिंग करून सुद्धा आमचे मेंबर वारंवार सांगतात तरीसुद्धा ती इग्नोर करतात, ऐकून घेत नाहीत, कुठली गोष्ट मनावर घेत नाहीत. आम्ही जर ही सुरक्षा केली नाही किंवा स्वच्छता केली नाही तर सगळा महिलांचा मोर्चा नगरपालिकेवर घेऊन जाणार आहे.